काल पुन्हा अतिवृष्टी झाली आणि एवढा पाऊस पडला तर पुन्हा इथे सगळ्या व्यापाऱ्यांमध्ये, लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं की त्या दिवशी ज्या पद्धतीने पाऊस एक महिन्याचा एका दिवशी पडला आणि सगळे नदी नाले हे फुल झाले, काही ठिकाणी डॅम फुटले, महाराष्ट्र पूर्ण वाहून गेला. पण बातमी करताना असं झालं बेलापूर वाहून गेला. सगळीकडे बेलापूर बेलापूर बेलापूर. का ऐरोली वाहून नाही गेली, घनसोली, कोपरखैरणे, वाशी वाहून नाही गेली? सगळीकडे गेली. सगळीकडे व्यापाऱ्यांचं पाणीचं नुकसान झालं. पण दाखवताना काय, फक्त मंदा म्हात्रेचं बेलापूर व्यापाऱ्यांचं नुकसान झालं, घराचं झालं, पूर्ण महाराष्ट्रात झालं. शेतं भातं, शेती, कांदे, पीक, बी बियाणं सगळं वाहून गेलं. त्या लोकांनी काय करावं? आपल्याकडे सगळ्या सुविधा असताना सुद्धा आपण अशा पद्धतीने बेलापूरचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये बदनाम केलं. होल्डिंग पॉईंटचं काम चालू आहे, अचानक आलेला पाऊस, इथं टाकलेलं डॅबरीज लोकांनी. मी आता इथे वॉर्ड अधिकारी पालवे आणि इंजिनियर चौरे यांना बोलली, इथलं अतिक्रमण जर आजच्या आज या 4 दिवसात जर हटवलं नाही तर मला तुमच्यावर कारवाई करावी लागेल. पक्की अतिक्रमण झाली. मी सांगून सांगून सिडकोला, पालिकेला गेल्या 6 महिने सांगते, काही अतिक्रमण धाबे काढा. इथे ऐन म्हणजे गुटखा, चरस, गांजा, दारू, अनैतिक धंदे चालतात इथं. लोकांना इथं मुलांना नवीन पिढी बर्बाद केली जाते. पण कोणाचा तरी वरदस्तामुळे हे धाबे तुटले जात नाही. कोणाला अधिकारी आले की कोणाचे न कोणाचे नेत्याचे फोन येतात आणि धाबे बघा तुम्ही पक्के झाले आता. एक एक दोन दोन एकरी जागा सिडको अशी कोणाला 2 गुंठे 1 गुंठे जागा गावात सोडत नाही. आणि अतिक्रमण करणारे हे एक एक लाख रुपयेचं भाडं आहे, कसलं तुमच्या भंगारवाल्यांचं. हे नाही तर मी तर आता जर वॉर्ड अधिकाऱ्यांनी जर इंजिनियरने धाबे काढले नाहीत आणि होल्डिंग पॉईंटचं जे इथं बघा किती डॅबरीज आणून टाकलंय, डॅबरीज उचलायचे पैसे, डॅबरीज टाकण्याचे पैसे, कोण येऊन टाकतं, काय येऊन टाकतं, कोणाचा कोणाला पत्ता नाही इथं. हे सगळं आता इथे दौरा केल्यानंतर हे मी आता लक्षात आणून दिलेलं आहे. आणि हे 2-4 दिवसात इथे जर साफसफाई झाली नाही आणि होल्डिंग पॉईंटचं आता 3-3 मशीन लावले, हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे. पावसाचा आता काही भरोसा नाही, जसा माणसांचा भरोसा नाही तसा पावसाने पण सांगितलं माझाही भरोसा नाही.
ताई, बेलापूर विधानसभेचं नाव
राजकीय कट होता, प्रशासकीय लोक त्यांचं काम करतात आहेत. कारण होल्डिंग पॉईंटचं काम व्हायला अजून महिना होता, मे महिना चालू आहे, पण त्यात अचानक आलेला पाऊस, त्यांचं ते काम करत आहेत. पण राजकीय कट फक्त मंदा म्हात्रेला कशा पद्धतीने बदनाम करतायत, मंदा म्हात्रेचं लक्ष नाही. ओ, हे काम 20 वर्ष होत नव्हतं, हे मीच करून आणलं, मीच टेंडर काढायला लावलं. आता मी कॉन्ट्रॅक्टरलाही बोलले.